सर्व स्पर्धा परीक्षार्थी विद्यार्थी मित्रांचं व मैत्रिणींचं, भगिनींचं व बंधूंचं पुन्हा एकदा TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आपण अंगणवाडीच्या संदर्भात व्हिडिओ पाहत आहोत, वेगवेगळे बनवतच आहोत, परंतु आता इथून जे स्टार्ट करणार आहोत GK series, त्याच्यामध्ये आपण तब्बल जेवढे होईल तेवढे व्हिडिओ बनवणार आहोत. मग पण हे बनवत असताना TCS आणि IBPS पॅटर्न, आता IBPS पॅटर्नचे क्वेश्चन भरत नाहीत, परंतु प्रश्न जे आहेत ना काही आपल्याला माउथ पब्लिसिटीनं कळत असतात, मग त्याचा विचार करून TCSनं महाराष्ट्रातले घेतलेले आणि केंद्रात घेतलेले जे सेंट्रलमध्ये होते ते मराठीत ट्रान्सलेट करून तुम्हाला असं प्रकारे मी वनलाईनर स्वरूपात PYQ वनलाईनर स्वरूपात अवेलेबल करून देणार आहे. असे भरपूर व्हिडिओ होणार आहेत. तर चला मग आपण प्रश्न आणि उत्तर पाहू, योग्य ठिकाणी विश्लेषण पाहू. बघा, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागामध्ये मूलभूत कर्तव्यांचा समावेश आहे? तर ते भाग 4अ अशा प्रकारे भाग आहे. भारतीय राज्यघटनेच्या पुढचा प्रश्न आहे, कोणत्या भागात वैधानिक अधिकारांचा वितरण नमूद आहे? तर भाग 11 यामध्ये आहे. त्यानंतर भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या भागात लोकसेवा आयोगाचा उल्लेख आहे? तर भाग 14 यामध्ये उल्लेख आहे. म्हणजे यावरून तुम्हाला एक फॅक्च्युअल डाटा लक्षात ठेवावा लागेल की राज्यघटनेमधील जे काही आपले भाग आहेत ते भागाचा संदर्भ तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे, म्हणजे भाग कशाचा कशाचा संदर्भात आहे. ओके, हा झाले भाग व परिशिष्ट संदर्भात आहे. हे पूर्ण जेवढे प्रश्न आले आहेत ते PYQ, जसं DMERच्या परीक्षेला आलेला आहे, हा DMER एक्झाममध्येच आलेला आहे, दुसऱ्या शिफ्टमध्ये पिंपरी चिंचवडच्या परीक्षेत आलेला आहे. आता पुढे असेच प्रश्न पाहूया. भारतीय घटनेतील भाग 16 हा डॅश डॅशशी संबंधित आहे, विशिष्ट वर्गांशी संबंधित खास तरतुदीच्या संदर्भात आहे. म्हणजे प्रश्न आणि त्याच्या खाली PYQ आपलं ऑप्शन होते, त्याचा आपण ते कन्सिडर करून घेत आहोत. बघा पुढे, राज्यविषयक धोरणांची मार्गदर्शक तत्वे भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागात समाविष्ट आहेत? तर SSC MTS 2023 आला होता, इंग्लिशमध्ये होता, आपण ते मराठीत कन्वर्ट केले. भाग 4 बरोबर. मार्गदर्शक तत्वे कशामध्ये आहेत? भाग 4 मध्ये. पंचायतीशी संबंधित तरतूद भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागात नमूद केलेला आहे? तर ते भाग 9 SSC MTS 2023 मध्ये आलेला आहे. भारतीय राज्यघटना अंमलात आली तेव्हा घटनेत एकूण किती अनुसूच्या जोडण्यात आल्या होत्या? तर ते 8 अनुसूच्या जोडण्यात आल्या होत्या. त्यानंतर 1955च्या नागरी हक्क कायद्याअंतर्गत खालीलपैकी काय निषिद्ध ठरवण्यात आलेलं आहे? तर पोस्ट ऑफिस पोस्ट परीक्षेत आलेला आहे अस्पृश्यता हे जे आहे ते निषिद्ध ठरवण्यात आलेलं आहे. अस्पृश्यता संदर्भातील कलम किती आहे हे कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. राज्यघटनेच्या कोणत्या भागात नमूद अनुच्छेद 12 ते 35 मूलभूत अधिकारांशी संबंधित आहेत? तर ते कलम आहे म्हणजे राज्यघटना मूलभूत जी तरतूद आहे, मूलभूत हक्काची तरतूद हे राज्यघटनेच्या तिसऱ्या भागामध्ये नमूद केलेलं आहे. त्यानंतर मार्गदर्शक तत्वे चौथ्या भागामध्ये. त्यानंतर बघा, भारतीय राज्यघटनेतील कोणत्या भागात केवळ एकच अनुच्छेद अर्थात 51A 51अ आहे जो नागरिकांसाठीच्या 11 मूलभूत कर्तव्यांच्या संहितेशी संबंधित आहे. हा प्रश्न होता रेल्वे ग्रुप डी 2022ला विचारला होता, त्याला आपण ते कन्वर्ट करून तुमच्याजवळ अवेलेबल करून देतात. ते म्हणजे भाग 4A, भाग 4A. 30 जून 2022 पर्यंतच्या माहितीनुसार संविधानाच्या 8व्या अनुसूचीनुसार भारतात किती अधिकृत भाषा आहेत? तर त्या भाषा आहेत 22. हे रेल्वे ग्रुप डीला प्रश्न आलेला होता. भारतीय राज्यघटनेत सध्या भाग व अनुसूची एकूण किती आहेत? तर त्याचं उत्तर आपलं 25 व 12 असे आहेत. बरं, आता आणखीन एक ह्याच्यात ॲडिशनल भाग, ज्यावेळेस म्हणजे सुरुवातीला बरं का, सुरुवातीला लक्षात घ्या, सुरुवातीला 395 कलमे ज्या दिवशी राज्यघटना अंमलात आली त्यावेळेस 395 कलमे आणि 8 भाग म्हणजे समजा 8 शेड्यूल्स आणि एकूण 22 भाग अशा प्रकारे होती. सध्याच्या कंडिशनमध्ये 25 भाग आणि 12 परिशिष्टी आहेत, मराठीत परिशिष्टी म्हणतात. ओके. भारतीय राज्यघटनेची चौथी अनुसूची खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? राज्यसभेतील जागांचे वाटप याच्या संदर्भात आहे. भारतीय राज्यघटनेची दुसरी अनुसूची खालील या गोष्टी संबंधित आहे. तर राष्ट्रपती, राज्यपाल, मुख्य न्यायाधीश, उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांचे वेतन. RRB NTPC या परीक्षेत हा प्रश्न आलेला आहे. नवीन राज्याच्या निर्मितीसाठी भारताच्या राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या अनुसूचीमध्ये सुधारणा करावी लागेल? RRB NTPC 2021ला पहिल्या अनुसूचीमध्ये करावी लागेल. म्हणजे नवीन राज्याची निर्मिती आणि त्यात बदल करायचा असेल तर पहिल्या राज्यघटना जी आहे आपली अनुसूची त्यामध्ये बदल करावे लागेल. खालीलपैकी कोणते राज्य भारतीय राज्यघटनेच्या सहाव्या अनुसूचीनुसार शासित नाही? तर ते अरुणाचल प्रदेश याचा समावेश त्या सहाव्या अनुसूचीमध्ये नाही आहे. आता सहाव्या अनुसूचीमध्ये कोणकोणते राज्य आहेत हे तुम्हाला पाहिजे ते मी सांगून देतो, ठीक आहे, ओके. भारतीय राज्यघटनेच्या कलम 244 नुसार आसाम, मेघालय, त्रिपुरा यांचा सहाव्या अनुसूचीमध्ये समावेश करण्यात आला आहे आणि मिझोरममधील आदिवासी क्षेत्रांच्या प्रशासनासाठीच्या तरतुदींचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यामुळे डाऊट क्लिअर झाला असेल अशी अपेक्षा ठेवतो. प्रश्न नाही नाही म्हटल्यावर थोडं इथं थोडं डिफिकल्ट होऊ शकतं, असल्यावर तर हे माहीतच राहते, परंतु निगेटिव्ह अँगलनं बी तुम्ही अभ्यास करा. त्यानंतर आहे आपल्या सातव्या अनुसूचीच्या सूचीमधील विषयावर कायदे करण्याचा संसदेला अधिकार नाही. या सामान्य कायद्याचा खालीलपैकी कोणता भाग अपवाद आहे? जर राज्यसभेने यासाठी ठराव मंजूर केला तर मात्र त्यावर संसद जे आहे कायदा करू शकते. अंगणवाडी मुख्य सेविका तांत्रिक डायरी घेतला असेल अशी अपेक्षा ठेवतो. आणि TCS IBPS हे आपलं कोणत्याही समाज कल्याण असो की कोणत्याही परीक्षेला असो, सगळ्यात बेस्ट पुस्तक आपल्याला तुम्हाला म्हणजे परीक्षा पॅटर्न समजण्यासाठी हे पुस्तक आहे. प्राईस 400 असेल, परंतु बुक स्टॉलवर योग्य डिस्काउंट मिळून 300 ते 350 पर्यंत मिळेल. पुढचा प्रश्न आहे आपला, भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमात भाग 20 समाविष्ट आहे जे संविधान आणि त्याच्या कार्यपद्धतीमध्ये सुधारणा करण्याच्या संसदेच्या अधिकारांशी संबंधित आहे? तर RRB NTPC 2021ला हा प्रश्न आला होता. सगळे इंग्लिशचे मराठीत ट्रान्सलेट केले, त्यावेळेस मराठी पेपर नव्हता. तर बघा, कलम 68, कलम 395 भारतीय स्वतंत्र कायदा 1947 आणि भारत सरकार कायदा 1935 रद्द करते. काय? भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमात भाग 20 समाविष्ट आहे जे संविधान आणि त्याच्या कार्यपद्धतीमध्ये सुधारणा करण्याच्या संसदेच्या अधिकाराशी संबंधित आहे? तर ते आहे कलम 368 आणि कलम 395. ओके, खालीलपैकी कोणत्या राज्याला भारतीय राज्यघटनेच्या भाग 21 अंतर्गत विशेष दर्जा देण्यात आलेला नाही, ज्यामध्ये काही राज्यांच्या तात्पुरत्या व संक्रमणकालीन आणि विशेष तरतुदीवरील कलम 371 समाविष्ट आहे? तर त्याच्यात कोणतं राज्य काय म्हणलेलं आहे बघा, लक्षात घ्या, नाही म्हणलेलं आहे. जसं 6व्या भागामध्ये म्हटलं होतं की कोणतं नाही, तर तिथं जे पर्याय होतं ते घेतलेलं आहे आपण, मुद्दाम प्रश्न असा घेतलेला आहे, हिमाचल प्रदेश आहे. मग आता ह्या जे भाग कितवा आपला भाग 21 जे विशेष दर्जा देण्यात आलेले राज्य आहेत ते कोणकोणते आहेत? त्यामध्ये एकूण 12 राज्यांचा समावेश आहे. इथं जागा नाही, इथं 12 राज्य जर म्हणाल तर महाराष्ट्र आहे, आंध्र प्रदेश आहे, तेलंगणा आहे, सिक्कीम आहे, मिझोरम आहे, अरुणाचल प्रदेश आहे, त्यानंतर गुजरात आहे, नागालँड आहे, आसाम आहे, मणिपूर आहे, गोवा आहे आणि कर्नाटक आहे. ओके, आता या जे भाग आहे तुमचा 21वा, त्यामध्ये 371 ते 371 जे पर्यंतचे आर्टिकल समाविष्ट आहेत. ओके, लक्षात घ्या, प्रश्न मुद्दाम घेतलेला आहे. तसं इथे तुम्ही कुठलंही राज्य धरू शकता, असं काय नाही की बा तेच पाहिजे, फक्त आता आला होता प्रश्न त्यामुळे आपण ते घेतलेलं आहे, कारण कन्सेप्ट क्लिअर झाला पाहिजे. भारतीय संविधानाच्या कोणत्या भागात भारतीय नागरिकांच्या मूलभूत अधिकारांचा समावेश आहे? तर पूर्वी सांगितले मी, भाग 3 कलम 12 ते 35 मध्ये 6 मूलभूत अधिकारांची तरतूद केलेली आहे. सध्या राज्यघटनेच्या 8व्या अनुसूचीमध्ये किती भाषांचा समावेश आहे? तर त्यामध्ये एकूण 22 भाषांचा समावेश आहे. त्या 22 भाषेमध्ये कोणत्या भाषेचा समावेश नाही असा जर प्रश्न आला तर ते इंग्लिश नाही बरं का, सगळ्यात महत्त्वाचं बघा. 1950 मध्ये सुरुवातीला 14 भाषांचा समावेश होता. आता 1967 मध्ये 21व्या घटना दुरुस्ती कायद्याद्वारे सिंधी भाषा जोडली. 1992 मध्ये कोकणी, मणिपुरी आणि नेपाळी, तर 71व्या घटना दुरुस्ती कायद्याद्वारे ही जी आहे 1992ला कोकणी, मणिपुरी आणि नेपाळी एकत्र घटना दुरुस्तीद्वारे ॲड करण्यात आले. आणि 1992ला आपलं सॉरी 2003मध्ये 92वी घटना दुरुस्ती ज्यावेळेस झाली त्या कायद्याद्वारे बोडो, डोगरी, मैथिली, संताली यांचा समावेश करण्यात आला. मी माझ्यासाठी काय लक्षात ठेवलं होतं एक तुम्हाला सांगतो. ठीक आहे, 1967 आहे आणि ती 21वी आहे. 1992 साली झाली आहे बघा घटना दुरुस्ती 71वी आणि 2003 साली झालेली आहे 92वी. काहीच 1992ला 71वी आणि 92वी 2003ला. असा हा चार्ट मी बनवला होता माझ्यासाठी. त्यावेळेस काय केलं होतं, 21ला एकच केलेलं आहे सिंधी, त्याच्यामुळे एवढं अवघड नाही की ते लक्षात ठेवायचे. परंतु इथं काय केलं होतं, कोकणी, मणिपुरी आणि नेपाळी मी शॉर्टकटमध्ये MNP नाव ठेवलं होतं, MNP असं ठेवलं होतं. आणि इकडं मध्ये चार जे स्टेट, चार जे लँग्वेज ॲड केले त्यामध्ये BDMS असं लक्षात ठेवलं होतं. BDS, BDM, BDS असं शॉर्टकट ठेवले, बोडो, डोगरी, संताली, मैथिली असं मी लक्षात ठेवले. म्हणजे हे इंग्रजीमध्ये, इकडे S एवढं किंवा सिंधी हे माहीत आहे म्हणून. म्हणजे 92 1992ला 71वी घटना दुरुस्ती, 2003ला कितवी, 92वी. आता ह्याच्यात तुम्हाला एक साम्य सांगतो, ज्यावेळेस तुम्ही लिहाल ना 21 71 यांची बेरीज होते आपले, सॉरी 21 आणि 71 यांची बेरीज होते 92. त्यामुळे ही एक बेरीजचा चार्ट ठेवला होता, त्यामुळे माझे प्रश्न कधी चुकत नाही. ॲडिशनल माहिती तुम्हाला तिथे ॲड केलेली आहे. भारतातील केंद्रातील मंत्र्यांच्या पदाची शपथ डॅश डॅशमध्ये निहित आहे. कशामध्ये निहित आहे? RRB NTPC 2021ला आलेला आहे, तर ते तिसऱ्या परिशिष्टामध्ये समाविष्ट केलेलं आहे. त्यानंतर काही ॲडिशनल इन्फॉर्मेशन बघूया. भारतातील केंद्रीय मंत्रिपदाच्या शपथेचा फॉर्म तिसऱ्या अनुसूचीमध्ये समाविष्ट आहे. पहिल्या परिशिष्टामध्ये राज्य आणि केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या प्रदेशांची यादी आहे. पाचव्या परिशिष्टमध्ये अनुसूचित क्षेत्रे, अनुसूचित जमातींचे प्रशासन व नियंत्रण यासाठी तरतुदी आहेत. दुसऱ्या परिशिष्टामध्ये राष्ट्रपती, राज्यांचे राज्यपाल, लोकसभेचे अध्यक्ष आणि उपसभापती आणि राज्यांच्या परिषदेचे अध्यक्ष, उपसभापती यांच्यासाठी तरतूद आहे. पुढचा प्रश्न कसा होता ते पाहू. भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या भागात राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे समाविष्ट केले आले? तर भाग 4, जसं मूलभूत हक्क हे भाग 3 मध्ये आहेत, मार्गदर्शक तत्त्वे 4 मध्ये आहेत. त्यानंतर आहे भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुसूचीमध्ये राज्य आणि केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या प्रदेशांची यादी समाविष्ट आहे? तर ते पहिली अनुसूची.
पुढे 12वी अनुसूची नगरपालिकांचे अधिकार व जबाबदाऱ्या यांच्या संदर्भात निर्देशित केलेला आहे, लक्षात असू द्या. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या परिशिष्टामध्ये केंद्र आणि राज्यामध्ये अधिकारांचे विभाजन करण्याची तरतूद आहे? तर ते भाग 7 मध्ये आहे. आता काही एक्स्ट्रा माहिती घ्या. तिसऱ्या परिशिष्टामध्ये शपथ किंवा प्रतिज्ञांचे प्रकार आहेत. चौथ्या परिशिष्टामध्ये राज्यांच्या परिषदेसाठी जागा वाटपाच्या तरतुदी आहेत. भारतीय संविधानाच्या 8व्या परिशिष्टामध्ये अधिकृत भाषांचा समावेश आहे. तर हे ज्यावेळेस प्रश्न आला होता ना, तिथं खाली वेगवेगळे जे परिशिष्ट आहेत त्यांनी हे परिशिष्ट दिलं होतं, तर ते एक्स्ट्रा माहिती मी ॲड केलेली त्या ठिकाणी. खालीलपैकी कोणती भाषा भारताची अनुसूचित भाषा नाही? तर गढवाली नाही. आता ॲक्च्युली इथं वेगवेगळे येतात, म्हणजे तुम्हाला एकूण जे अधिकृत भाषा आहेत त्या तुम्हाला 22 भाषा माहिती आहेत, लक्षात ठेवावं लागणार आहे, बरोबर. म्हणजे ओघवतो वाचत राहिल्यानंतर तुमच्या लक्षात येते. बघा, 21व्या घटना दुरुस्तीनुसार सिंधी ॲड केली आणि 71व्या घटना दुरुस्तीनुसार MNP add केलं, मणिपुरी ना म्हणजे ही कोणती अजून P for sorry हे बघा M Manipuri, Nepali, okay, आणि कोकणी, बरोबर. पहिली 21व्यानुसार ॲड केलेली आहे आणि ही 71वी आणि नंतर या दोघांची बेरीज 92वी, ती बोडो, डोगरी, मैथिली, संताली असं ॲड केलेलं आहे. म्हणजे हे तर तुम्हाला ओघवते माहिती पाहिजे, परंतु 14 देखील सुरुवातीत 14 देखील तुम्हाला भाषा ज्यावेळेस राज्यघटना अस्तित्वात आली त्यावेळेस देखील ती 14 तुम्हाला माहिती पाहिजे. पुढे संविधानाच्या 8व्या अनुसूचीमध्ये खालील 22 भाषांचा समावेश केलेला आहे, जे एक्स्ट्रा माहिती दिलेली आहे त्यामध्ये बघा आसामी, बंगाली, गुजराती, हिंदी, कन्नड, काश्मीरी, कोकणी, मल्याळम, मणिपुरी, मराठी जी भाषा आहे, नेपाळी, उडिया, पंजाबी, संस्कृत, सिंधी, तमिळ, तेलुगू, उर्दू, बोडो, संताली, मैथिली, डोगरी अशा 22 भाषा आहेत. हे पाठ करा, चार्ट ते तयार करून ठेवा. त्यानंतर भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या अनुसूचीमध्ये राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशांना राज्यसभेच्या जागाचे वाटप करण्यात आलेले आहे? तर ते चौथे परिशिष्ट. भारतीय राज्यघटनेच्या 12वी अनुसूची डॅश डॅशच्या अधिकार आणि जबाबदारीशी संबंधित आहे, तर शहरी स्थानिक संस्था याच्याशी संबंधित आहे. भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणता भाग तिच्या दुरुस्तीच्या प्रक्रियेच्या तपशील देतो? तर भाग जो आहे तो 20, केंद्र आणि राज्य अधिकारांची विभागणी 7व्या अनुसूचीमध्ये दिलेली आहे. अंगणवाडीच्या संदर्भात हे पुस्तक तुमच्याकडे असेल आणि ही जी GKचं पुस्तक आहे हे सगळं या पुस्तकातून आपण केलेलं आहे. जर समजा आता ह्या पुस्तक असेल तर ओके, येणाऱ्या काळात जर तिसरी आवृत्ती आली तर कलर बदलू शकतं. ओके, त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेचा भाग 1 खालीलपैकी कोणत्या विषयाशी संबंधित आहे? तर ते केंद्र व त्यांचा प्रदेश. भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या अनुसूचीमध्ये केंद्रीय व राज्य कायद्यांची यादी आहे ज्यांना न्यायालयात आव्हान दिले जाऊ शकत नाही? तर ते 9वी अनुसूची. पक्षांतराची तरतूद डॅश डॅशशी संबंधित आहे, 10वी अनुसूची. खूप चर्चेत आलं ज्यावेळेस उबाठा गट निर्माण झाला, शरद पवार गट निर्माण झाला त्यावेळेस. राज्यघटनेच्या 8व्या अनुसूचीचा भाग नसलेली भाषा कोणती? तर ती फारसी. इथं लक्षात घ्या, इथं मुद्दाम घ्यायचं प्रश्न जसं आले तसं घेतले. तुम्हाला वरच्या 22 भाषा मी सांगितलेल्या आहेत आणि 14व्या 8व्या परिशिष्टासंबंधात झालेली 21वी, 71वी, 92वी घटना दुरुस्ती मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेली आहे, जी एक 67ला झाली, ही 92ला झाली, ही 2003ला. ओके, ते क्लिअर कट सांगितलेलं आहे मी, त्यावर व्हिडिओ बनवायचा आपल्याला सेपरेट पाहू 8व्या परिशिष्टावर. पुढे भारतीय राज्यघटनेच्या दुसऱ्या अनुसूचीत भाग ई मध्ये कोणत्या अधिकाऱ्याचे वेतन मानधन नमूद केलेले आहे? तर नियंत्रक व महालेखा परीक्षक. ओके, याचा आहे. भारतीय राज्यघटनेची दुसरी अनुसूची डॅश डॅशशी संबंधित आहे, तर महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांच्या वेतनाशी संबंधित आहे. भारतीय राज्यघटनेचा डॅश डॅश भाग ज्यामध्ये निवडणुकासंबंधी कलम आहे, तर ते भाग आहे 15. ओके, जर काही याच्यात चुकीचं वाटलं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा, आपण त्यात बदल करू. हा व्हिडिओ आपला कशाच्या संदर्भात आहे तर भाग आणि परिशिष्टी. बघा, एवढा आपण घेतलेला TCS IBPS पॅटर्न किंवा कुठल्याही सरळ सेवा MPSC असू द्या, तिथे सगळं कव्हर होणार आहे. ठीक आहे, अख्खं पुस्तक आपण व्यवस्थितरित्या करून घेऊ. पुस्तक घ्या, वाचा, व्हिडिओत तुम्हाला एक्स्ट्रा माहिती त्यासोबत सांगायचा प्रयत्न करतोय. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.